सोलापूरच्या अक्कलकोट तालुक्यातील शावळ गावात एका ओढ्यामध्ये तरुण वाहून गेल्याची घटना समोर आली आहे. योगेश उर्फ बाळू भास्कर माने असं वाहून गेलेल्या तरुणाचं नाव आहे. सध्या तरुणाचा शोध घेण्यात येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार योगेश हा काल तीस ऑगस्ट रोजी सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास शेताकडे निघाला होता. तो हेब्बाळ ओढ्यावरून जात असताना त्याचा पाय घसरला आणि तो पाण्यात पडला. पाण्याचा प्रवाह जास्त असल्याने तो वाहून गेला. सदरची बाब लक्षात येताच गावकऱ्यांनी तात्काळ शोध मोहीम सुरू केली. अद्याप त्या तरुणाचा शोध लागलेला नाही. प्रशासनाकडून शोधकार्य सुरू आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वीच अक्कलकोटच्या बबलाद गावाचा युवक आंदेवाडी येथून वाहून गेला होता. त्याचा मृतदेह अठ्ठेचाळीस तासांनी भेटला होता.